आणि युद्धकांडाचा प्रारंभ असा जोड हे जोड. अशा प्रकारे कथेचं अनुसंधान असं आहे की राजा रावण असणारा सैन्याला अनेक प्रकारे सांगू लागलेला आहे की काय करू लागला, प्रभू रामचंद्राचं सैन्य इथे येऊन धडकलेलं आहे आणि तुम्ही असणारा या ठिकाणी काय करू लागलात, अशा प्रकारे कथा आलेली आहे.
सीतार्पणी आपण श्रीरामारिगता किशनाड स्वप्नी नाही जन्म मरण परम कल्याण कीर्ती.
या ठिकाणी सांगितलं प्रभू, कारण बिभीषणाचाही विषय निघाला होता, मी बाहेर गेलो त्या टायमाला, कारण अतिकाया बोलू लागलेला होता. कारण बिभीषणानं सुद्धा सांगितलं होतं की रामा, कारण बिभीषण शिकवी रावणाशी, तो न मानी त्याच्या वचनाशी, लाता हानी तल्या त्याशी, तो आला रामापाशी शरण, हेही सांगितलं होतं. पण अतिकाया बोलू लागलेला आहे राजा रावणा, जर चंद्र आणि सूर्यापर्यंत जर तुला नांदायचं असेल तर रामाची सीता असणारी अर्पण कर.
आईसे स्वहिताचे उत्तर स्वयं मानी दशशीरा प्रधान मानी कुमार मरणा तुरवून महादेव.
कारण मरणानं ओढलं यांना, मरणानं. या ठिकाणी या प्रधानाचं ऐकायला तयार नाही राजा रावण, मुलांचं ऐकायला तयार नाही कुणाचंही, कारण अशा प्रकारे याला धनाचा गर्वांचा सगळा उन्मत्त मद झालेला होता.
मतन मत धणोन मत बळोन मत राजोन मत हाती गर्वे गर्वोन मत पंचोन मत मरणार्थी.
मरणार्थी या ठिकाणी असणारा राजा रावणाची अवस्था छगन महाराज कशी पोहोचल ती पंच उन्मत्त जे आहे तुमच्याकडे विषय असतो तो, अशा प्रकारे असणारा बळोन्मात, गरोन्मात, धनोन्मात आणि असे हे स्त्री उन्मत्त, सर्व मतान असणारा उन्मत्त झालेला राजा रावण
पतंग दीपाचे झडपिती जळोणी दोन्ही स्नेहे बुडती तरी मागीला झडप देती मरणोन मत्ती उन्मत्ताय.
म्हणून असणारा या ठिकाणी आणि त्या पक्ष्यांचा असणारा दोन्ही पंख म्हणले जळाले तरी ते उड्डाण करतात त्याप्रमाणे.
अभिलाषिता सीता सती विरोधिता श्री रघुपती रावणा मरसी गर्वोन्मती सैन्य संपत्ती समवेता.
हो, या ठिकाणी अतिकाया सांगू लागला राजा रावणा, राजा रावणा, या ठिकाणी सीतेचा अभिलाष धरलास आणि रामाबरोबर जर विरोध केलास तर निश्चित असणारा जन्म मृत्यूचा काळ जवळ आलेला आहे.
रावणा देखता लंके अंतय कपिने केला त्या कांत येही न माना तुम्ही समजतो गर्वोन्मत्त मरणार्थ.
अकांते पहा, या ठिकाणी तुम्ही धरण घेऊन बसलेला आहात, मरणाचं धरण. एकच वानर राजा रावणा, लंकेमध्ये त्याचं आगमन झालं तर सगळा हादरा बसवलेला आहे, सगळ्या लंकेचा आकांत केलेला आहे आणि तुम्ही असणार या ठिकाणी मरणाच्या अवस्थेला टेकलेला आहात.
भीड सांडोणी बोलिलो कठीण या लागी माझे लोटांगण क्षमा करावे संपूर्ण बाळ भाषण माझे.
हा, म्हणून असणारा या ठिकाणी राजा रावणा मी एक माझ्या मुखातून बोललेलो आहे, हे कल्याणकारी आहे, पण तुम्ही याचा राग मानू नका. जसा बालक बोबडा बोले वाकुडा विचुका पावले, अशा प्रकारे असणारा म्हणलं या ठिकाणी माझं, आणि त्या ठिकाणी माफ करून घ्या.